नमस्कार मित्रांनो, मी पंकज वंजारे, आपलं स्वागत आहे मनोज भोयर यूट्यूब चॅनलला. आपण आज एका नव्या विषयाकडे तुमचं लक्ष वेधण्यासाठी आपण एकत्र आलेलो आहोत. तुम्ही दहावीपर्यंत, पुढे बारावीला सुद्धा, नंतर ग्रॅज्युएशनला सुद्धा काहींनी जॉग्रफी घेतलेला आहे. दहावीपर्यंत सगळे जॉग्रफी घेतात, भूगोल घेतात. त्यामध्ये एक दोन चॅप्टर्स हे खगोलशास्त्राचे सुद्धा असतात. आपल्या आकाशगंगेबद्दल थोडी माहिती असते, त्यानंतर ग्रहगोलांबद्दलची माहिती असते. आपण जी माहिती पहिल्या वर्गापासून दुसऱ्या वर्गापासून थोडी वाढत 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 पुढे जात असताना मग आकाशगंगापर्यंत आपण पोहोचतो. अनेकांना खगोलशास्त्र आवडतं. खगोलशास्त्र आवडणे चांगली गोष्ट, पण खगोलशास्त्राचं ज्ञान जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचलं तर त्याचा काय फायदा होऊ शकतो याकडे मला मला तुमचं लक्ष वेधून घ्यायचं आहे. माझं असं आधीपासूनचं मत आहे आणि मी ती जाहीररित्या सुद्धा सांगत असतो आणि ते खरं सुद्धा आहे, त्याला अनेक खगोल अभ्यासक समर्थन देतात. खगोलशास्त्राचा अभ्यास केला की तुमची विचार करण्याची क्षमता व्यापक होऊन जाते. तुम्ही छोट्या छोट्या गोष्टींचा विचार न करता खूप मोठा व्यापक दृष्टिकोन तुमच्याकडे ठेवता. कारण माझं घर, मोहल्ला, जिल्हा इतकं पुरतं न राहता ते युनिव्हर्स तुमच्या डोळ्यासमोर येतं आणि मग इतक्या मोठ्या लाखो करोडो आकाशगंगा, गे दीर्घिका, Galaxy ज्याला आपण म्हणतो, त्यामध्ये आपली एक छोटी Galaxy, तिच्यात एक छोटासा, इतके सारे तारे, त्याच्यात एक छोटासा आपला तारा, त्याच्याभोवती फिरणारे छोटे छोटे ग्रह, त्यातला एक पृथ्वी नावाचा ग्रह, त्याच्यामध्ये कितीतरी खंड, त्यातला एक आपला आशिया खंड, त्या आशिया खंडामध्ये भारत देश, भारत देशामध्ये कितीतरी स्टेट, त्यामध्ये एक महाराष्ट्र आपला, त्यामध्ये आपला तुमचा एखादा जिल्हा, त्या जिल्ह्याचं एखाद्या तालुक्याचं गाव आणि तुमची शाळा. जर विद्यार्थी माझा हा व्हिडिओ पाहत असतील तर, आणि पालक पाहत असतील, तुमचं एक छोटंसं घर तुमच्या मोहल्ल्यातलं, म्हणजे इतकं छोटंसं आहे ते विश्वाच्या तुलनेमध्ये. आता तुम्हाला लक्षात आलं असेल की अरे किती मोठं आहे विश्व आणि आपण किती छोट्या छोट्या गोष्टीत राहतो. त्यामुळे वैज्ञ वैज्ञानिक दृष्टिकोनातून जेव्हा आपण शिक्षण घेत असतो आणि सोबत खगोलशास्त्र शिकत असतो, तुमचा व्यापक दृष्टिकोन तयार होतो आणि मग तुम्ही छोट्या छोट्या गोष्टींमध्ये अडकत नाहीत आणि तुम्हाला अनेक प्रश्नाची उत्तरं सहज मिळून जातात. ते विश्वाची निर्मिती कशी झाली, आपल्या सजीवांची नि उत्पत्ती कशी झाली, कशा पद्धतीनं ह्या सगळ्या विकास झालेला आहे, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला हळूहळू त्या दृष्टिकोनातून मिळत जात असतात. कारण एका विषयाचा तुम्ही दीर्घ अभ्यास करायला लागलेत की त्याच्याशी इतर विषय इंटरकनेक्ट असतात, त्यामुळे तुम तुमचा अभ्यास होऊन जात असतो. हा अभ्यास आपल्याला वाढवावा लागेल. त्यासाठी खगोलशास्त्र जे थोड्या प्रमाणात दिल्या जात असतं ज्ञान दहावीपर्यंत असेल, माझं मत आहे थोडं त्याचा व्यापक व्हावं आणि मग त्यामध्ये बिग बँग थेरी थोडी डीपली जावी, वि विश्वाची निर्मिती होत असताना ग्रहगोलांची निर्मिती, जीवांची निर्मिती थोडं व्यापक पर प्र प्रमाणामध्ये ते अभ्यासात जावं, त्यातनं विद्यार्थ्यांमध्ये व्यापक दृष्टिकोन येईल. आणि हा जो संकुचितपणा आलेला आहे, माझं हे, माझं ते, माझं ते, तर हे माझं हे इतकं सारं माझं आहे, हे त्याच्या तेव्हा लक्षात येईल आणि आमचे भांडणं थांबतील. त्यासोबत आणखी एक गोष्ट मी तुम्हाला सांगू इच्छितो की आणखी एक गोष्ट क्लिअर होईल जर खगोलशास्त्राच्या मोठ्या प्रमाणात अभ्यास विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचला. ग्रहांचा, नक्षत्रांचा, राशींचा आपल्यावर परिणाम होतो आणि मग आपल्या जीवनामध्ये वाईट गोष्टी घडतात, चांगल्या गोष्टी घडतात. हे जे थोतांड आहे, हे जे पसरवलं जातं, हेही पसरवण्यासाठी एक प्रतिबंध घातला जाईल, कारण त्याला आधीच ना नॉलेज असेल की असं काही नाही आहे. मी गमतीनं नेहमी माझ्या विद्यार्थ्यांना शिकवताना म्हणतो, अरे जो शनी तुम्हाला इतका त्रास देतो असं काही लोक सांगतात, त्या शनीलाही माहीत नाही आपलं नाव शनी आहे. ते गॅसेसने बनलेला ग्रह आहे. हे ग्रह तुमच्या आयुष्यात कुठलाही परिणाम करत नाही. वर्तमानात तुम्ही ज्या चुका करता त्याचे परिणाम वाईट किंवा चांगले भविष्यकाळामध्ये दडलेले असतात. वर्तमानात प्रामाणिकपणे काम करा, मेहनत घ्या, भविष्य तुमचं उज्ज्वल असेल आणि हे सांगण्यासाठी कोण्याही माणसाची गरज तुम्हाला पडणार नाही. Manoj Bhoyar YouTube channel subscribe करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. धन्यवाद.